कराड तालुक्यातील येरवळे गावात आढळला तालुक्यातील पहिला दुर्मिळ अल्बिनो तस्कर साप. सर्पमित्र व वाईल्ड हार्ट रेस्क्युअर नाईट ट्रस्टच्या सदस्यांनी अल्बिनो सापाचा केला यशस्वी रेस्क्यू. कराड तालुक्यातील येरवळे जुने गावठाण येथे दुर्मिळ अल्बिनो तस्कर साप आढळला. सचिन लक्ष्मण मोहिते यांच्या घरी हा साप आढळून आल्यानंतर त्यांनी सर्पमित्रांशी संपर्क साधला. सर्पमित्र विशाल खंडागळे, विनोद पानसकर, सागर बिंद्रा, अनिकेत यादव यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून या दुर्मिळ तस्कर जातीच्या सापाचा यशस्वी रेस्क्यू करून त्याला जीवदान दिले. सुरुवातीला या सर्पमित्रांना सापांच्या रंगाबाबत शंका होत्या, त्यामुळे नेमका कोणत्या जातीचा साप आहे याची खात्री होत नव्हती. त्यावेळी डब्ल्यू आर के संस्थेचे प्राणीमित्र रोहित कुलकर्णी घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांनी सापाची पाहणी करून हा अल्बिनो तस्कर दुर्मिळ साप आहे याची खात्री केली. W R K N G ओचे गणेश काळे आणि योगेश शिंगण देखील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सापाचा अभ्यास केल्यानंतर कराड तालुक्यात आढळलेला पहिला व सातारा जिल्ह्यातील तिसरा दुर्मिळ हा अल्बिनो तस्कर साप असल्याचे नमूद केले. कराड वनपरिक्षेत्र अधिकारी ललिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा साप नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे सोडण्यात आला. जसा ब्लॅक पॅन्थर काळा बिबट्या त्याच्या जनुकीय बदलामुळे पूर्ण काळा होतो, तसेच याउलट सापाच्या शरीरामधील मेलेनिन द्रव्य कमी झाल्यामुळे सापाचा रंग पांढरट पिवळा होते. या बदलामुळे त्याला अल्बिनो संबोधले जाते. भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तरनुसार तस्कर या सापाला कायदेशीर संरक्षण आहे, असे वनपरिक्षेत्र अधिकारी ललिता पाटील यांनी सांगितले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
मी का नाही घरात झोपली होती. सात वाजले होते, झोपली होते खाटवर. तर अं, म्हटलं दूध वर आलं असेल म्हणून बघायला जावं म्हणून असं बघितलं तर मला पालं सारखं पांढऱ्या दिसलं. म्हणून ल- लाईट होती तरी बॅटरी खुलली. बॅटरी खुलली तर बघते तर लांबडं दांडकं.
माझं नाव रोहित कुलकर्णी. मी W R K N G Ocha सदस्य आहे. मला विनोदचा फोन आला की असा असा पांढऱ्या कलरचा साप सापडलेला आहे, म्हणून मी तिथं घटनास्थळी जाऊन पाहणी केली. तर अ, त्याची माहिती वन अ, वन वन अधिकारी परिक्षेत्र आर एफ ओ मॅडम यांना कळवून कळवलं. तर त्यांच्याकडून अ, क म्हणजे खात्री झाली की हा तस्कर जातीचा अल्बिनो साप आहे आणि सातारा जिल्ह्यात ह्याची चौथी नोंद आहे, तीस चौथी नोंद आहे आणि कराड तालुक्यातील पहिली नोंद आहे. मग याची खात्री करून अ, वन विभागाला कळवून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. तो अत्यंत तो साप अत्यंत दुर्मिळ असल्यामुळे त्याची अ, सोडण्याचं ठिकाण किंवा जी जागा आहे ती अ, गुपित ठेवण्यात आलेली आहे.
तुम्हाला कॉल आल्यानंतर तुम्ही काय केलं?
मला कॉल आला सात वीसला. सात वीसला कॉल आल्यानंतर मी अ, तिथे गेलो स्पॉटला. स्पॉटला गेल्यानंतर बघितलं. बघितल्यानंतर मला तो व्हेरीफाय झाला नाही. व्हेरीफाय झाला नाही, मग मी त्याला व्यवस्थित रेस्क्यू केला. रेस्क्यू केल्यानंतर अ, मला तो समजलाच नाही. त्याच्यामुळे मी विनय पानसकर यांना संपर्क केला. आमच्या टीमचे मेंबर आहेत. मग त्यांना कॉल केल्यानंतर अ, त्यांनी मग इथं आल्यानंतर.
सांगेल.
खात्री करण्यासाठी काय काय केलं तुम्ही?
खा खात्री करण्यासाठी अं, जसं की स्पॉट बघितला पहिल्यांदा, सापावरती स्पॉट कुठले आहेत काय आहेत. नंतर तो व्हाईट कलर होता, त्याच्यावरती पिवळा अं, थोडंसं हे होतं पिवळ्याचं, तर पिवळ्या रंगाचा शेड होता. त्यानंतर अं, जसं की अं, खवल्याचा आकार वगैरे हे बघितल्यानंतर खात्रीशीर झाला की हा तस्कर जातीचा साप आहे. त्यानंतर तस्कर अल्बिनो ह्या जातीचा साप आहे हे कळालं.